नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे दिनांक वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दरम्यान आयोजन करण्यात आले होते. माजी उपनगराध्यक्ष व सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे या सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सप्ताहाच्या सांगता समारंभासाठी उपस्थित जनसमुदायामुळे श्री स्वामी समर्थ नगरला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. पंचक्रोशीतील माता भगिनी तसेच पुरुष सेवेकरी, बालसंस्कार शिबिराचे बालसभासद यांची प्रचंड गर्दी याप्रसंगी पाहायला मिळाली. या सेवेकरिता सकाळी आठ ते रात्री आठ महिला सेवेकरी तर रात्री आठ ते सकाळी आठ पुरुष सेवेकरी असा चोवीस तास चालणाऱ्या अखंड नामजप यज्ञाची सांगता दिनांक सव्वीस एप्रिल रोजी संपन्न झाली. या प्रसंगी श्री स्वामी समर्थांची आरती घेण्यात आली व या दिव्य अशा स्वामी सेवेत आलेल्या अनुभूती येथील सेवेकऱ्यांनी कथन केल्या. या प्रसंगी बोलताना गणेश काकडे यांनी आपल्या मनोगतात परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या हाती सोपवलेल्या गुरुचरित्राचा अथांग महिमा आपण पुढे चालवला पाहिजे. इथं उपस्थित ऐंशी टक्के महिला सेवेकरी यांनी स्वामी सेवेत स्वतःला झोकून देत मनापासून स्वामी सेवा केली तर तुम्हाला आयुष्यात कधी कशाचीच कमी राहणार नाही. स्वामी सर्व जाणतात व ते नेहमी आपल्या भक्तांसाठी पाठीशी उभे राहतात असे सांगत अक्कलकोट येथे त्यांना देण्यात आलेल्या स्वामी पादुकांविषयी माहिती दिली. आज श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त संपन्न झालेल्या नामजप यज्ञ सांगता समारंभासाठी उपस्थित हजारो सेवेकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी महिला सेवेकरी वैशाली निगडकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण तळेगाव स्टेशन या भागामध्ये स्वामी समर्थ मंदिराच्या समोर स्वामी पुण्यतिथीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाचं आयोजन केलं होतं आणि गेले सात दिवस झाले अखंड नामजप सप्ताह इथे चालू होता. या सप्त्यामध्ये त्रिकाळ आरती, रोज विविध याग, बालसंस्कार वर्ग, त्रिकाळ आरती, त्याचबरोबर आपलं संध्याकाळी औदुंबर प्रदक्षिणा, सकाळी भूपाळी आरती आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या अठरा विभाग जे आहेत जे दिंडोरी प्रणित मार्गामध्ये राबवले जातात तर त्या विभागांवर रोज हे मार्गदर्शन आपण इथे केलेलं आहे. आणि वर्षातून आपण तीन सप्ताह इथे म्हणजे तीन कार्यक्रम आपण घेत असतो. स्वामी जयंती असेल, स्वामी पुण्यतिथी असेल आणि दत्त जयंतीचा सप्ताह असेल.
तर आपण इथे आज बघतच आहात की चौदाशे पन्नास सेवेकरी हे गुरुचरित्र पारायणासाठी बसले होते आणि आज सप्ताहाचा सांगतेचा दिवस आहे. स्वामी महाराज हे प्रत्येकाला आशीर्वाद देण्यासाठी तयारच असतात, पण त्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांच्या दरबारापर्यंत पोहोचण्याची गरज असते. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी असतात, संकटे असतात, तर त्याच्यासाठी जर आपण स्वामी महाराजांचे सेवेकरी झालोत आणि आपले पूर्ण दुःख, आपले प्रश्न जर स्वामी महाराजांच्या चरणी वाहून दिले तर नि- निश्चितच स्वामी महाराज आपल्याला अनुभव दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या सप्त्याचे जे आयोजन आहे हे स्वामी समर्थ सेवेकरी दिंडोरी प्रणित हा जो परिवार आहे हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊली, आपले पुणे जिल्ह्याचे अ, ऊर्जास्त्रोत आदरणीय सतीशदादा मोठे साहेब यांच्या मार्गदर्शनातून सर्व सेवेकरी परिवार हा सेवा रुजू करत असतो. पण त्याचबरोबर आपल्या मार्गाचे अनेक वर्षापासून सेवेत असलेले श्री गणेश भाऊ काकडे हे आपल्याला प्रत्येक सप्त्याचं आयोजन आणि नियोजन सर्व करून देत असतात. त्याचबरोबर त्यांच्या सहकार्याने इथे मंडपाची व्यवस्था असेल, अन्नदानाची सोय असेल किंवा इतर ज्या सगळ्या सुखसुविधा इथे ज्या लागणार आहेत, तर प्रत्येक सेवेकऱ्याला इथे सेवा करण्याचा कसा लाभ मिळेल याचा ते सदैव प्रयत्न करत असतात. कारण ते सुद्धा या दिंडोरी प्रणित मार्गाचे सेवेकरी असून त्यांना सुद्धा महाराज माऊलींचे खूप आशीर्वाद आहेत आणि अशीच सेवा आपल्या सर्वांकडनं आणि भाऊंकडनं करून घ्यावी अशी मी स्वामीचरणी विनंती करते. श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.